तरतूद या मांजरी गावाला, आमच्या गाव अन्याय नाही करावं. वाघोलीला म्हणा, तुम्ही सगळ्या गावांना सगळ्यात जास्त निधी दिलेला आहे, तर मांजरीवरच असा अन्याय नको की ह्या गावाला सुद्धा सगळ्यात जास्त ड्रेनेजसाठी, रोडसाठी, पिण्याची पाण्याची समस्या आहे सगळ्यात मोठी, यासाठी फंड थोडा कमी पडत आहे, त्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात तरतूद करून देण्यात यावी अशी आम्ही आयुक्तांकडे मागणी देऊन पत्राचे एक निवेदन दिलेलं आहे. आज
मांजरी बुद्रुकमध्ये पुणे महापालिका आयुक्तांचा दौरा, पाणी, ड्रेनेज, रस्ता आणि इतर समस्या मार्गी लावण्याचं आश्वासन. पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी प्रभाग क्रमांक पंधरामधील मांजरी बुद्रुक येथे भेट दिली आहे. या दौऱ्यामध्ये त्यांनी गावातील पाणीपुरवठा, ड्रेनेज लाईन, रस्ता, स्ट्रीट लाईट, कचरा व्यवस्थापन आणि अतिक्रमण यांसारख्या अनेक समस्यांवर सकारात्मक चर्चा केली आहे. आयुक्त नवल किशोर राम यांनी सांगितलं की कामांसाठी लवकरात लवकर निधीची तरतूद करण्यात येईल आणि आवश्यक तातडीचे कामे सुरू होतील. या दौऱ्यात मांजरी गावातील चौतीस गावांचं शासन नियुक्त नगरसेवक आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमरदादा घुले यांनी आयुक्तांना गावातील समस्यांचा पाढाच वाचून दाखवलाय. शासन नियुक्त नगरसेवक अमरदादा घुले यांनी सांगितले की मांजरीमधून मोठ्या प्रमाणात कर भरला जात आहे, परंतु महापालिका निधीची योग्य तरतूद न केल्यामुळे येथील समस्या प्रलंबित आहेत. या भागातील समस्या सोडवण्यासाठी तातडीने निधीची तरतूद व्हावी आणि कामे मार्गी लावावीत. अमरदादा घुले यांनी मांडलेल्या समस्यांकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवत आयुक्त नवल किशोर राम यांनी मांजरीतील समस्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच आयुक्तांनी स्पष्ट केलंय की आगामी काळात गावातील प्रतिनिधींशी बैठक घेऊन आवश्यक ती कामे तातडीने सुरू केली जातील. शासन नियुक्त नगरसेवक अमरदादा घुले यांनी मांजरी बुद्रुक गावातील समस्यांकडे पुणे महापालिकेच्या आयुक्तांचं लक्ष वेधलंय. आयुक्तांनी नागरिकांना शाश्वत केलं की सर्व कामे नियोजित वेळेत मार्गी लागतील.
आयुक्तांना नेमकं कशाचं निवेदन दिलं, काय मागणी केली आणि काय आयुक्तांनी सांगितलं?
आज मांजरी मधले मांजरी म्हणा, केशवनगर म्हणा, शेवळवाडी, साडेसात मधील भागामध्ये आयुक्तांनी आज भेट दिली. या भेटी दरम्यान रोडची पथ विभागाची समस्या असेल, ड्रेनेजची समस्या असेल, यावरती आयुक्तांनी येऊन स्वतः इथं पाहणी करून तोडगा काढून आणि त्यावरती आम्हाला फंड जेवढा जेवढा उपलब्ध करून देता येईल तेवढा उपलब्ध करून देऊन असे आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या कामांवरती आज थोड्या एक दो- दिवाळीनंतर या मिटिंग एक लावण्यात येत आहे. पण या आयुक्तांना अजून एक मागणी मीडियावाल्याच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मांजरी गाव सगळ्यात मोठं क्षेत्रफळ आहे, या गावामध्ये सगळ्यात मोठी फंड याची तरतूद आम्हाला हवी आहे. तर तुम्ही आज पाहणी केल्या दरम्यान सगळ्यात मोठी तरतूद या मांजरी गावाला, आमच्या गाव अन्याय नाही करावं. वाघोलीला म्हणा, तुम्ही सगळ्या गावांना सगळ्यात जास्त निधी दिलेला आहे, तर मांजरीवरच असा अन्याय नको की ह्या गावाला सुद्धा सगळ्यात जास्त ड्रेनेजसाठी, रोडसाठी, पिण्याची पाण्याची समस्या आहे सगळ्यात मोठी, यासाठी फंड थोडा कमी पडत आहे, त्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात तरतूद करून देण्यात यावी अशी आम्ही आयुक्तांकडे मागणी देऊन पत्राचे एक निवेदन दिलेलं आहे. आज आम्ही चौतीस गाव समिती सदस्यांकडनं आम्ही एक आमची एक मिटिंग असते, त्या मिनिटमध्ये आम्ही हे विषय सगळे आता मिनिटवरती घेऊन आयुक्तांना लवकरात लवकर तातडीने कसे मार्गी लावण्यात येईल याचा फोर्स करण्यात येईल थोडा आमच्या समितीच्या माध्यमातून.